नमस्कार भावांनो बहिणींनो, काल दहावा झाला तुम्हाला सांगितलंच मी, रविवारी तेरावं आहे. कशी वेळ आली बघा आमच्यावर. आमच्या एवढ्या माणसातनं आमचं एक माणूस निघून गेला, आम्हाला कळालं सुद्धा नाही. कडाने नुसतं आम्ही रडतोय बरडतोय, पण काय उपयोग आहे का? काय सुद्धा नाही.
एवढी आमची मोठी फॅमिली, पण त्यातलं एकच माणूस गेले, पण आम्हाला काहीच करमना नाही. आधारच गेला.
दवाखान्याची खुरपा केली, दवाखान्यात नेलं पण वाचल्या नाही त्या. काय करायचं देवा? आमच्या आत्या जगायला पाहिजे होत्या हो. आमच्या आत्या चांगली घरासोबत होत्या. काय करायचं? राखण होत्या आमच्या घराला.
त्या खाटाकडं बघितलं तर अक्षरशः पोटात आग पडते.
खाटावर बसू वाटत नाही, काय करायचं, करमत नाही, घरात चीत लागत नाही, अन्न खा वाटत नाही. आजारी लोक लय पडले आमच्यातले. काय करायचं?
करायला टायमिंग तर लागणारच आहे. एवढी माणसं कधीच आम्हाला दुःख नाही, कुणाचंच दुःख नाही. त्या अक्षरशः पहिलीच घटना आमच्या संग घडली की बघणं हे अक्षरशः इतकं वाईट वाटत होतं, लय वाईट वाटत होतं. आणि जे सगळं आता डोळ्यानं बघितलंय त्यामुळे ते मग तर लय वाईट वाटतंय. देवाने एखाद्याचा हाल पण एवढं करून येऊ. आत्याचा हाल तर किती केलं बघा की. आत्या तीन वर्ष दुखण्यात होत्या, पण आत्या उठायच्या बसायच्या, आमच्या संग बोलायच्या हसायच्या, आम्हाला सांगायच्या माझं ही दुखतंय ती दुखतंय, इकडं चला तिकडं चला, आम्ही घेऊन जायचो. आम्ही एवढंच पंढरपूरनं सोलापूरला ॲडमिट केलं तरीसुद्धा आमच्या हाताला यश आलं नाही. काय करायचं आणि काय नाही मित्रांनो, आई लागते हो घराला, मेन I लागते घराला. आई सासू असल्याशिवाय घराला घर पण नाही, शोभा नाही. एवढी माणसं आहे ती, पण ती एका माणसाची कमतरता कोणच भरू शकत नाही. गच्च भरलंय घर, पण एक माणूस नसल्यामुळे सगळं बुचू बुचू दिसतंय. लय वाईट केला देवानं आमच्या आमच्या आत्याला न्यायला पाहिजे होतं देवानं. घरी काय मन लागा नाही म्हणून शिना इथं खाली येऊन बसलोय बघा. ताईला म्हणलं बसा जरा इथं रानात खाली, उईस मन विरघळल म्हणून बसलोय खाली येऊन शिना इथं रानात. काय घरी मन लाग नाही बघा, बसूच वाट नाही, असं नुसतं चितागती सगळी बसलेली बघून शिना लय वाईट वाटतंय. म्हणून ह्यांना म्हणलं चला वैरण पण आणायची आहे, गुरं वरडते ती, त्यांना पण त्यांची पण आंबळ झाली या, चला म्हणलं वैरण पण आणायची आहे. मग ताईला घेऊन आलती खाली, ज्योती पण आली या, आम्ही तिघी जावा जावा खाली आलो या.
बसूच वाटत आहे बघा घरी, कसलं म्हणजे बसू वाटत आहे. ह्यांच्या आई भाऊजींच्या आई तोंडाकडे बघितली वाईट वाटते. ती आता म्हणते ती आता मामा तर सगळं बघायचं आहे, आई पण तीच आमची, बाप पण तीच आमचा. म्हणजे आता वडिलाकडे बघून शिना त्यांच्या पोटात कालवल्यागत होतंय. जोड फुटली म्हणते ती, आमचा आधार तुटला, आधार होता. खरंच आधार असतो, आधार म्हणजे लय मोठा आधार असतो. काय करायचं, होणाऱ्या गोष्टीला कोण रोखू शकत नाही आणि थांबवूही शकत नाही. होणाऱ्या गोष्टी होणार टायमाला घडायचं आहे ती घडणार, ज्याला जायचं आहे ती जाणार. जायचं तर प्रत्येकालाच आहे. भावना, मन, माया, दया तुटती. आता फक्त आपल्या संग काय राहिलंय, आठवणी राहिल्या त्या. काय त्यांच्या असतील त्या आठवणी. कधी आत्या मला कधी सुद्धा उघडा ठाक मारत नव्हत्या. माझं कविता नाव तिकडं आहे पण मला मुक्ता म्हणायच्या, मुक्ताव निसती कधी सुद्धा मुक्ती कधी सुद्धा म्हणले नाही त्या, मुक्ताव म्हणायच्या. कधी सुद्धा उघडा ठाक मारले नाही. ते आता आठवते, आता आपल्याला कोण हाक मारणार, आपल्याला हक्कानं कोण बोलणार, आपल्याला हक्कानं कोण सांगणार. आपलं माणूस गेलं काय खरं नाही. काय नाही माणसाच्या जन्मात बघा, हसून खेळून बोलून राहील तेवढं संग येतंय. चार घास आपण जी खाईल मुखात घालील तीच सगळं येतंय. आपण म्हणतोय ही माझं एवढं ती माझं तेवढं, काय काय नाही. भाड्याचं घरन खाली कर, भाड्याचं घर आहे ही शरीर, एक दिवशी खाली होणार आहे ही, आत्मा निघून जाणार आहे ह्यातनं. मित्रांनो, मी व्हिडिओ टाकलं नव्हतं आमच्या घरी असं झाल्यामुळं, पण तुम्हाला तर कसं कळणार म्हणून शिना मी कालच्या व्हिडिओ तुम्हाला टाकते या, सांगते व्हिडिओच्या माध्यम माध्यमातून. माझी सुद्धा बोलायची कॅपॅसिटी नाही, पण मी त्यातनं सुद्धा हिंमत करते या.